नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मुरुम या ठिकाणी पासष्ट क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे बारा रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीन हजार आठशे एकतीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी बत्तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी सातशे एकवीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार चारशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार अठ्ठावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळकोट या ठिकाणी दोनशे बासष्ट क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.